नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत. माझ्या मागे जो तुम्हाला रस्ता दिसतोय हा रस्ता नाहीये, हा आहे प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं कॉरिडॉर आणि हा त्याचा एंट्रन्स आहे. पहिला जो मुख्य गेट आहे, खरं तर याच एंट्रन्सने जे भाविक आहेत त्यांना सोडण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठा पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात भक्त हे महाराष्ट्र नव्हे तर भारतातून या Ayodhya नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. 22 तारखेला होणाऱ्या प्रभू रामांच्या मूर्तीच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्यासाठी संपूर्ण भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहे. या सर्वांमध्ये एक विशेष असे भाविक आहेत, असे एक महंत आहेत जे अवघ्या 12 तारखेला मोदीजींनी आपल्या म्हणजे आपण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पूजा काळाराम मंदिरमध्ये केली. आपल्याला निमंत्रण आहे, काय भावना ठिकाणी आपण आलेले आहात?
देवदुर्लभ असा मी शब्द वापरेल. देवतांना देखील हेवा वाटावा, देवतांनाही असं वाटेल की आज आम्ही Ayodhyaमध्ये यावं आणि एवढा दुर्मिळ क्षण, हा जो मनुष्य देह आहे हा सार्थकी लागला, मनुष्य देहाची इतिकर्तव्यता झाली, आज आम्ही धन्य झालो असा भाव भारतात येणाऱ्या प्रत्येक भाविकाचा आज या Ayodhyaमध्ये आहे. आणि अत्यंत दिव्य, अत्यंत एनलाइटन, अत्यंत दिव्य प्रकाशी असा अनुभव आज सगळी Ayodhya अनुभवते आहे.
महंत, 12 तारखेला म्हणजे अवघ्या 8 दिवसापूर्वीच तुम्ही मोदीजींची जी पूजा आहे ती काळाराम मंदिरामध्ये केली. तुम्ही एक विशेष निमंत्रित मध्ये देखील आहात, या ठिकाणी आलेले आहात, परत तुम्हाला मोदी भेटणार आहे, काय भावना आहेत? कारण की रामलल्लाच्या मंदिराचा प्राण प्रतिष्ठा सोहळा अवघ्या 2 दिवसात पार पडणार.
आदरणीय मोदीजींनी आमच्या काळाराम मंदिरामध्ये जो संकल्प केला त्याचं सगळं पूजन,
आणि विशेष म्हणजे ती पूजा तुम्ही केली.
ते सर्व पूजन विधान माझ्या हस्ते संपन्न झालं. आणि परत 10 दिवसाच्या आतमध्ये दुसऱ्यांदा मी आदरणीय मोदीजींना पूजा सांगतोय. मोदीजींना पूजा सांगण्याचा हा माझी 5वी वेळ आहे आणि अत्यंत त्यांची रामभक्ती पाहून अत्यंत प्रसन्नता झाली आहे आणि धन्यभागी आहोत भारतवासीय की ज्यांना यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आमचे बंधू योगीजी महाराज, उत्तर प्रदेश मुख्यमंत्री यांच्यासारखा मुख्यमंत्री लाभलाय. आणि आपण पाहू शकता की या सगळ्या पंचक्रोशीमध्ये Ayodhyaचं जे रूप आहे, एखादी नववधू जशी महावस्त्र अलंकार घालून सजलेली नटलेली दिसते, तशी आजची Ayodhya अत्यंत सुंदर, अत्यंत भव्य, अत्यंत प्रसन्न नववधू सारखी नटली आहे.
नक्कीच. महंत, साधारण किती जे गुरु पुजारी आहेत ते पूजा करणार आहेत, कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे? कारण की आपण देखील या निमंत्रणामध्ये आहात.
121 संपूर्ण भारतातनं ब्रह्मवृद्ध बोलवलेले आहेत. म्हणजे 140 कोटी लोकांमधनं 121 लोक आलेत. म्हणजे एक पुरोहित जे आम्ही आहोत ते 1 कोटी लोकांचं प्रतिनिधित्व करत आहोत. आणि आमच्या 27 पिढ्या प्रभू रामचंद्राच्या पूजेमध्ये गेल्या. त्या पूजेचं एक फळ म्हणूनच आज आमच्या घरातली माझे गुरुबंधू आणि आम्ही 4 जण नाशिकचे, एक जण त्र्यंबकेश्वरचे या पूजेमध्ये आहे. आणि डोळ्यातनं अश्रू वाहू लागले होते की ज्या वेळेला आम्ही आतमध्ये प्रवेश केला, पूजेचा संकल्प केला. काल जे अग्निमंथन झालं तर जनरली एक अध्यायाच्या अध्याय अग्निमंथनाला म्हणावा लागतो, परंतु अवघे 4 मंत्र म्हटले असता अग्नी त्या ठिकाणी प्रकट झाले. यावरती आमच्या डोळ्यावरती विश्वास बसत नव्हता. आज देखील अत्यंत मोठ्या प्रमाणावरती पूजा संपन्न होते. आज प्रातःपूजन झालं आणि 81 कलशाचं महास्नपन विधी, त्याप्रमाणे देवाच्या मूर्ती ज्या आहेत या शर्करा अधिवास त्या ठिकाणी होणार आहे, फलाधिवास होणार आहे, प्रासाद जे पूजन आहे त्याचं पूजन होणार आहे, पिंडिका पूजन या ठिकाणी होणार आहे. आणि जे काही सर्व महत्वाचे विधी आहेत त्यापैकी हा 81 कलश विधी जो आज आहे, जसं गर्भगृहाची पूजा, मंदिराची प्रासाद पूजा आणि सोन्याचे जे कळस वरती ठेवणार आहेत त्यावरती देखील सर्व भारतातनं दिव्य औषधी आणून त्या 81 कलशामध्ये टाकून मूर्ती आणि कलश यांच्यावरती त्याचा स्नपन विधी होतो आहे.
नक्कीच, खरं तर अत्यंत महत्वाची माहिती महंतांनी सांगितलेली आहे. कशा पद्धतीने या मूर्तीचा जो प्राण प्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे त्यामध्ये जे ते महंत निमंत्रित आहे, ही संपूर्ण माहिती त्यांनी खास लोकमतच्या दर्शकांना दिली आहे.